काय कराल तुम्ही? मलाच तर लाज वाटते कधी कधी बाळासाहेब आंबेडकरांसारख्याच्या हातात Republican party ऑफ इंडिया हे बॅनर असायला हवं होतं, पण बहु vanchit bahujan aaghadi घेऊन राहावं लागतं. मला शरम वाटते, मी काय करू आता? सांगण्याचं तात्पर्य की बाबासाहेबांच्या सगळ्या संघटनांना मारण्याचं काम तुम्ही केलं, एवढा मोठा दोष तुमच्या हातून घडला. भीमोत्सव साजरा करताना भीमानी दिलेल्या चारही संघटनांची तुम्ही अशी तशी केली. केवढा मोठा दोषारोपण करतो तुमच्यावर. हा भीमोत्सव उत्सव साजरा करण्यासाठी बाबासाहेबांच्या या चारही संघटनांना फुलवलं पाहिजे, फळवलं पाहिजे, पुनर्निर्माण करण्याची गरज आहे. एकाच वेळेला आजन्म सगळ्या संघटनांचे सभासद असावं अशी बाबासाहेबांची धारणा तुम्ही आम्ही प्रत्यक्ष या घटनानुसार चालू शकलो नाही, वागू शकलो नाही.